बातमी Nitesh Rane यांच्या वक्तव्याची. वाकड्या नजरेनं पाहिलात तर वेचून वेचून मारू असं Nitesh Rane यांनी म्हटलंय. Nitesh Rane यांनी हे विधान केलंय. तुमच्या मिरवणुकीतून एकही जण सुखरूप घरी जाणार नाही असं सुद्धा वादग्रस्त वक्तव्य Nitesh Rane यांनी केलंय.
वाकड्या नजरेने बघाल तर तुमको भी चुन चुन के मारेंगे, इतना ध्यान में रखना. तुम्ही अगर सुरुवात करत असाल, आमच्या भगवाला आडवा येत असाल तर एका मशिदीवर तो हिरवा झेंडा लागणार नाही, एवढं मी वातावरण महाराष्ट्रामध्ये आम्ही करून टाकू. जे गणेश चतुर्थीला झालं ते सगळं नवरात्राला अगर कोणी करायचा प्रयत्न केला तर तुमच्या पण उरूस आणि ह्या जुलूसचे काही ईदच्या मिरवणुका वर्षभर निघतील, एक परत सुखरूप घरी जाणार नाही एवढा शब्द देऊन तुम्हाला लोकांना इथे जातो.